नमस्कार मित्रांनो, सामान्य विज्ञान वर्ग आठवा, प्रकरण दहावे, पेशी आणि पेशी अंगके, भाग नववा, पेशीय प्रक्रिया, पेशीय भक्षण आणि पेशीय उत्सर्जन. मित्रांनो, पेशीच्या आतमध्ये सतत असंख्य क्रिया घडून येत असतात. सजीवांच्या अस्तित्वासाठी पेशीमध्ये ह्या क्रिया सतत घडून येणे अत्यंत आवश्यक असते. म्हणून या क्रियांना जीवनक्रिया असे सुद्धा म्हटले जाते. मित्रांनो, आज आपण या भागामध्ये पेशीय भक्षण आणि पेशीय उत्सर्जन ह्या दोन पेशीय प्रक्रिया अभ्यासणार आहे. मित्रांनो, आजचा हा भाग इयत्ता आठवी ते बारावी शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूपच उपयुक्त असेल. तसेच आजचा हा भाग NEET, M P S C, U P S C अशा सर्व स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासासाठी सुद्धा खूपच उपयोगी असेल. चला तर मग मित्रांनो, पेशीय भक्षण आणि पेशीय उत्सर्जन या दोन्ही क्रियांची क्रमाक्रमाने थोडक्यात माहिती घेऊ. मित्रांनो, पेशीय भक्षण आणि पेशीय उत्सर्जन ह्या दोन्ही पेशीय प्रक्रिया घडताना पेशीची ऊर्जा वापरली जाते. पेशीय भक्षण आणि पेशीय उत्सर्जन ह्या दोन्ही क्रियांमध्ये पेशीपटल अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. वास्तविक पेशीय भक्षण व पेशीय उत्सर्जन क्रिया पेशीपटलामार्फत घडून येतात. क्रमांक एक, पेशीय भक्षण, यालाच endocytosis असे सुद्धा म्हणतात. ज्या प्रक्रियेमध्ये पेशी पेशी बाहेरील पर्यावरणातून अन्न किंवा जीवाणू, विषाणू यासारखे सूक्ष्मजीव पेशीच्या आत गिळंकृत करते त्यास पेशीय भक्षण असे म्हणतात. शरीरात आलेल्या जीवाणू, विषाणूंना नष्ट करण्यासाठी पेशी या बाहेरील घटकांना पेशीच्या आत घेते व पेशीतील विकरांमार्फत त्यांना नष्ट करते. पेशीय भक्षण या क्रियेमार्फत शरीरातील अन्न प्रामुख्याने पेशीच्या आत घेतले जाते. पेशीय भक्षणाचे दोन प्रमुख प्रकार आहेत, ते म्हणजे पिनोसायटोसिस आणि फॅगोसायटोसिस. पिनोसायटोसिस या प्रक्रियेमध्ये द्रवपदार्थ पेशीच्या आत घेतले जातात, तर फॅगोसायटोसिस या प्रक्रियेमध्ये स्थायू पदार्थ प्रामुख्याने पेशीच्या आत घेतले जातात. पेशीपटलामार्फत खाच तयार करून त्यात अन्नपदार्थ व सूक्ष्मजीव अडकवून हे पदार्थ पेशीच्या आत घेतले जातात. पेशीय भक्षण ही प्रक्रिया पुढीलप्रमाणे घडून येते. क्रमांक दोन, पेशीय उत्सर्जन, यालाच exocytosis असे सुद्धा म्हणतात. पेशीच्या आतील टाकाऊ पदार्थ पेशीच्या बाहेर काढण्याच्या प्रक्रियेस पेशीय उत्सर्जन असे म्हणतात. पेशीय उत्सर्जन ही प्रक्रिया पेशीय भक्षण या प्रक्रियेच्या अगदी विरुद्ध आहे. या प्रक्रियेमध्ये पेशीच्या आतील पदार्थ पेशीच्या बाहेर काढले जातात. वनस्पती पेशी व प्राणी पेशी घडून येणारी ही एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया होय. पेशीय उत्सर्जन ही प्रक्रिया पेशीपटलामार्फत घडून येते. पेशीय उत्सर्जन ही क्रिया पुढीलप्रमाणे पेशीत घडून येते. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.